सांगणार आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आता जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहे म्हणण्यापेक्षा उत्तर महाराष्ट्रातच फिरतो आम्ही काय उत्तर महाराष्ट्र महाविकास आघाडी म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुकाचे हातात त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत आहेत पण हरियाणापेक्षा अधिक नंदणीत पराभव महाराष्ट्रात होणार हरियाणात काँग्रेस कौंग्रे, काँग्रेसच जिंकते आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे थापे था की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण हे दिल्लीत टिकतच नाही आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या तर काही शिष्टाचार आहे पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन करत प्रधानमंत्र्यांना तस काय जमत मला माहित नाही आणि प्रधानमंत्री ना येऊन प्रधान इतकं खोट बोलतायत महाराष्ट्रात रोज खोट बोलत काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीत की काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थाच्या पैशावर निवडणुका लढतो ठीक आहे काँग्रेस त्याच्यावर उत्तर देईल पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरात मध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरात मध्ये पकडला त्याच्यावर मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम आडाणीचा साडेतीन लाख कोटीच ड्रग्स पकडलं म्हणजे शंभर लाख कोटीचा ड्रग्स तिथून बाहेर पडले आणि अख्ख्या राज्यात पसरलं हे ड्रग्स ये कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी मुंद्रापूरचीच का निवड केली उतरण्यासाठी हे ड्रग सगळं कोट्यावधी शेकडो लाखो कोटीच याच्यावर नरेंद्र मोदीने बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक मिंदे आणि फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाही काल कोरा देवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्मानिय सन्माननीय संजय राठोड होते यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे हत्या आत्महत्या त्याचा तपास होण्याचं बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं तुम्हाला अमली पदार्थाची एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसलाय काल पोहरादेवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच पाया लोक बसले होते तिकडे हरियाणामध्ये राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारा वेळा पॅरोल वर सोडले निवडणुकीच्या निमित्तानं बारा वेळा त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीम साठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलवर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करतोय बाहेर मोदींना हे चालतं का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदीला भाषण कोण लिहून देत मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषण लिहून देत आहेत ते मोदींची बेअब्रू करतात मोदींची हास्य जत्रा करत आहेत अशी भाषणं लिहून या देशाच्या प्रधानमंत्री पदाची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललोय त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललोय त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषण करून देशाच्या प्रधानमंत्र्या पदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतोय काल महाराष्ट्रात पण तेच झालं काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो कुठली गोड बातमी तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जावं ठीक आहे यासाठी आम्ही सगळे मी कोणाचे श्रेय नाहीये सगळ्यांचाच प्रयत्न आहे गेले वीस पंचवीस वर्षांपासून आम्ही प्रयत्न करत आहोत तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड देत फिरताय जर तुम्हाला मराठी भाषे संदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असत पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करताय हे चिंताजनक आहे की मवियाचा बालक त्यामुळे मेत्रोतींच काम बंद पडलं ठाकरेंचा म्हणून युगोदला मेट्रो त्या दोघांचा हल्ला बोलला काय अर्थ नाहीये खरं म्हणजे खाजगी ते दोघे एकमेकांवर हल्ला बोल करतात मेट्रो आहे माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कार शेडचे की आरेचं जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो आरे हे मुंबईचं ऑक्सिजन आहे फुफूस आहे इकडे तुम्ही हजारो झाडं तोडली ही झाड तोडली जाऊ नये यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होतो शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपतीचे स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाठवलं पण त्यांना विरोध झालेला आहे ते असं म्हणताय आता की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल आता की त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते संभाजीराजांना विरोध करण्याचं कारण नाही खरं म्हणजे ज्यांच्या बरोबर उदयनराजे भुसले नाही जायला पाहिजे जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ समजा आहे महाविकास आघाडीची गाडी महाविकास गाडी स्टेशनला पोचलेली आहे व्यवस्थित आहे असं आहे की गुलाबराव पाटील इकडले आमदार आहेत मंत्री आहे त्यांनी त्याची चिंता करू नये पण तुमचा पराभव निश्चित आहे हे त्यांनी फक्त याची चिंता करावी गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू पण तुमचा पराभव निश्चित आहे त्यांनी की संजय पोवाडा केला पोवाड्याची चेष्टा करता छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्व आहे जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जात हे जे असे लोक आहेत गद्दार बेमान त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाही गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले त्यांच्यावर नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवले म्हणतायत हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं हा रेडा मान द्यायला तयार <codes of ahead> आहे त्यांनी तलवार घेऊन यावं याला कोणी म्हटलं रेडा आहे आम्ही डुकळं मारत नाही म्हणा रेड्या मारले गोवा जळगाव जिल्ह्यातल्या जागा आहेत आम्ही त्या जागा लढणारच आहोत कदाचित एका दुसरी जागा आमच्या वाटायला जास्त येऊ शकतो तो तीन नाही करणार आता पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो हा चाळीसगाव जळगाव ग्रामीण आणि पालोळ रंगोली या तिघ जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पण दावा केलेला आहे हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे प्रत्येक प्रत्येक पक्ष असतो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचा असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो अशा पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथे तुमची ताकत आता या तरी कमी दिसते त्या ठिकाणी त्यांची काटत कमी दिसते पण मला असं वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही तराजू नाही आमच्या आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंक त्याच्यासाठी जागा सुटली आहे त्या जागा दावा करता येत नाही जाहीर केले मला तसं वाटत नाही जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेच अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेमान झाले असले तरी जागा आमचीच आहे इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू मशालीवरच लढली जाईल इथे मशालच लढा देणार असतील ज्या ठिकाणी तुमचा बाले किल्ला होता त्या जागांवर शरद गंगाजी पवार गटाकडून एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तस शिवसेनेतले काही बेमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झाली नाही ते आमच्या बरोबरच आहे चला धन्यवाद जळगाव मध्ये महायुती मंत्री आहे आमदार भाऊ निवडणुका जो ओळख आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिनी सुरू केलेली आहे आम्ही जर दिली जात आहे तुम्ही एक संपादक आहात तुम्ही काय बोलवत्या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकिट संस्कृती जास्त आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा केली मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायच्या आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे विळ आवरकर चितकर बाळशास्त्री आचार्य आचार्यत्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पात्र संस्कृतीमध्ये दबला जाणार नाही अशी मला मुख्यमंत्री होणार आहे पवार साहेबांनी तर त्या ठिकाणी शिवसेनेचं मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का आम्ही माननीय उद्धव ठाकरे हो या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिके आणि आमचा सगळ्यांचा संघर्ष नरेंद्र मोदी अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये रद्द विमानांच्या हातात सूत्र दिली आणि उद्धव साहेबांसारख्या एका सभ्य संयमी माणसाला मुख्यमंत्री पदावरून दूर आमच्या काळजामध्ये झालेला भाव आहे तो आम्हाला धावून काढायचा आहे

विधानसभा का चुनाव नहीं होता है तक तब तक दिल्ली जो राजधानी है मुंबई में शिफ्ट कर लीजिए चलो <laughs> आपको बार बार आना जाना पड़ता है दिल्ली मुंबई एक तो दिल्ली में बैठते रहे ही कुछ काम करते नहीं राजधानी घूमते रहते विदेश में इधर उधर उधर तो मुंबई में या पुणे में राजधानी दिल्ली की जो है शिफ्ट कर लीजिए मोदी जितने महाराष्ट्र में आएंगे उतने उनकी सीटें कम हो रही है बारे में मोदी जी ने बोला देश का सबसे बड़ा ड्रग्स के जो खेप है तीन लाख करोड़ ये गौतम अडानी का जो मुंद्रा पोर्ट है उनके ऊपर उतरे है ना कहाँ से आया कौन जिम्मेदार मालिक कौन इसके पहले कितना उतरा कहाँ तक गया पैसा कहाँ गया किस पार्टी चुनाव लढा हे नरेंद्र मोदीजीने देश कोचं अपमान करणारं पुस्तक राहुल गांधींनी लिहिलं त्यापुढे आधी त्यांनी शिवरायांची माफी मागण्याचा अधिकार त्यांना नेहरू गांधी शिवरायांचा अपमान करणार पुस्तक लिहिलं त्या राहुल गांधींनी आधी शिव माफी मागावी नंतर शिवरायांवर बोलावं असं फडणवीस म्हटलंय पंडित नेहरूंनी माफी मागितली त्यांना इतिहास माहित पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे कोसळलेला आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षानं सरकारचा राजीनामा दिला पाहिजे